हे बघा, हा डाव्या बाजूला जे हे दिसतं, हा गिरीकडे जाणारा रस्ता आहे, पण आता ग्रीनरीमुळे पूर्ण झाकला गेला. याला काय बोलतात? पर्या, पर्या बोल, पर्या पर्या.
नमस्कार मंडळी, मी Sam Kule, Sam Safarnama vlog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करतो. कसे आहेत मंडळी, बरे आहात ना? मी आलो आहे कोकण नगरी माझ्या ILANE गावात. सो आज आपण जाणार आहोत पर्यामध्ये, कशा पद्धतीने पर्याय काय आहे पाहणार आहोत. सो कोकण म्हटल्यानंतर खूप धमाल, मजा, मस्ती, एन्जॉयमेंट असते. सो ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, कमाल धमाल. आणि कोकण म्हणतात ना स्वर्गाहून सुंदर, हे खरंच शब्दामध्ये सांगू शकत नाही. तुम्ही एक्सप्लोर केल्याशिवाय कळणार नाही कशा पद्धतीने कोकणातील पर्याय आहे माझ्या गावचा, हे पाहणार आहोत. माझ्यासोबत अमरदादा आहे. काय सांगशील अमरदादा?
हाय.
अमरदादा आहे, वहिनी माधवी वहिनी आहेत
आम्ही
हाय बाबू, हाय कर.
आणि छोटी आहे भार्गवी.
हे बघ, हाय काय हाय काय.
हाय कर, हाय.
हाय भार्गवी. आम्ही आता चाललो आहेत पर्यामध्ये. सो पर्याचे आनंद घेऊया कशा पद्धतीने आहे काय आहे. सो चला तर आपल्या सो आणि हा थांबा, तुम्हाला एक ओळख करून देतो. संकेश गुडे आहे. काय हॅलो हाय कर. सगळे आहोत. सो आता आम्ही परत जाणार, फिरणार, थोडं एक्सप्लोअर करणार. तो ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, कमाल धमाल. सो सगळ्यांनी आठवणीने हा ब्लॉग पहा. तर चला तर म्हणजे आपण परत जाऊयात.
लाईक सब छोटासा रीलला तुला हा तो इथे शूट करणार.
हे बघा, तुम्हाला आता कोकणातली खरी ब्युटी पाहायला मिळेल इकडे. हे बघा, हा आमच्या घराच्या पाठचा मागचा परिसर आहे.
हे बघा, ही तेरीची पानं, याला तेरीची पानं म्हणतात.
एक सेकंड थांब अमरदा, काय सांगशील? एक मिनटं थांब, माईक तुझ्याकडे देतो. हां सांग, आपल्याला जंगल ॲडव्हेंचर सांग आता, सांग काय.
आम्ही आता जात आहोत जंगलात.
हा, तुला एक पाठवलं बघ, ते बरोबर आहे का बघ.
आम्ही आम पर्यावरती जातो. परा म्हणजे एक नदीचं छोटंसं पात्र, त्याला पर्या बोलतो आम्ही आमच्या भाषेमध्ये.
पेमेंट आणि कधी भेटतील ते?
हे बघा, हे आहे तेरीचं पान.
ओके,
हा, ही बघा, ही नॅचरल ब्युटी, ही खरी ओरिजिनल. आपण मुंबईला फक्त टी व्हीमध्ये आणि असं फोटोज वगैरे बघतो, पण खरा निसर्गरम्य जे खरा निसर्गात खरं स्वतः जाऊन तिथे अनुभवणं.
आणि ते ह्याचं आपले पैसे द्यायचे बाकी आहेत ना, हा, तेच बरोबर आहे का बघ खाली.
हे प्रत्यक्षात खूप भारी असतं ना.
हो, हे बघा, आपण आता पोहोचत आहोत पर्याकडे.
हा ठीक आहे.
म्हणजे एक छोटंसं नदीचं पात्र, त्याला गावच्या भाषेमध्ये पर्या म्हणतात. हे बघा, हे हे माझं छोटंसं एक पिल्लू, लिटल चाम, हे पण माझ्यासोबत आलंय आणि माझी वाईफ. हे बघा, हे आम हा हे
माधवी वहिनी, माधवी वहिनी हाय करा. हां भागू हाय कर.
बाबू, हाय कर, हाय.
कुठे चालली तू?
बूम.
बूम,
तुझं नाव सांग.
नाव सांग. हे घे, ए थांब, हे घे, बोल, तुझं नाव सांग, नाव.
ये खाली जाऊया इथूनच.
भार्गवी.
ये इकडे ये भार्गव, इकडे खाली जाऊया.
बाबू, इथून
हे बघा आम्ही
मंडळी, आपण आता पर्यामध्ये आलेलो आहोत. संकेश आहे, संकेशने देव वगैरे पूजून झाला. आता काय हिशोब किताब करते वाटतं तो कसला तरी. आता पुढच्या संडेला ओपनिंग आहे ना क्रिकेट, त्याचा हिसाब किताब करतोय. सो आता आपण पर्यामध्ये आलेलो आहोत. पर्या म्हणजे छोटासा होळ. खरंच मी तुम्हाला <clears throat> ज्यावेळेस मे महिन्यात आलो त्यावेळेला म्हटलं होतं की पर्या म्हणजे अनुभवण्यासारखा असतो.
ये
हे बघा, खूप वर्षांनी खूप दिवसांनी पर्याचा अनुभव घेतोय.
लेंगा भिजू दे,
कसा आहे बघा, स्वच्छ सुंदर वाहणारा पर्या.
लेंगा वरती घेऊ. थंड आहे, थंड आहे,
ज्यावेळेस लहान होतो त्यावेळेस या पर्यामध्ये आम्ही मासे पकडले, खेकडी पकडली, धमाल केली होती.
थंड थंड चालली वरती.
आणि आता खूप वर्षांनी आलोय, छान वाटतंय.
थंड आहे, थंड.
हा वरचा परिसर आहे पर्याचा आणि हा खालचा परिसर आहे आणि हा ब्रिज आहे.
हा ये मामा येते या. मस्त ना गारगार ना.
संकेश, काय सांगशील पर्यावरती? मजा येते?
मस्त येते.
मजा येते. संकेतला विचारलं काय सांगशील, संकेत म्हणतो की खूप धमाल येते, मजा येते. सो आता हळूहळू पर्यातून आपण पुढे जाऊयात आणि सुंदर असा आपण पर्या पाहूया. या ठिकाणी शाळेत असताना आम्ही शाळेला दांडी मारून सॅटर्डेला वगैरे तेव्हा आम्ही इकडे अंघोळी करे, इकडे नाही, याच्या वरचा भाग होता तिकडे अंघोळ अंघोळी करायसाठी यायचो. तर धमाल मजा असायची, भारी वाटते यार. खळखळ वाहणारा झऱ्या पर्या आणि त्यातून चालत चाललो यार, कमाल एकदम. हे बघा, हा डाव्या बाजूला जे हे दिसतंय हा विहिरीकडे जाणारा रस्ता आहे, पण आता ग्रीनरीमुळे पूर्ण झाकला गेलाय. आणि हे जर तुम्हाला ठिकाण तुम्ही ओळखू शकाल तर ओळखा, कोणतं बरं ठिकाण आहे. ज्यावेळेस आम्ही मे महिन्यामध्ये पार्टी केली त्याचा व्लॉगही टाकला होता. ते ब्लॉग टाकला होता तो म्हणजे चिकन पार्टी. या ठिकाणी आम्ही मे महिन्यामध्ये चिकन पार्टी केली होती, त्यावेळेला सुका होता पर्या पूर्ण. आणि आता खळखळ वाहतोय, झुळझुळ वाहतोय. संकेश कुळे काय करतोय? संकेश काय खेकडी शोधतोय? भेटले का एकतरी? मला वाटतं आता रात्री भेटतील, आता काय नसणार बहुतेक ना.
हम्म
रात्री येऊया का गरवायला मग? आपण उपवास आहे, उपवास आहे.
कोण खाणार कोण आहे?
खरं तर मंडळी, ही ब्युटी ही कोकणातली खरंच अनुभवण्यासारखी असते, आनंद देणारी असते. कुठेही जा तुम्ही, परदेशातही जा किंवा कुठेही जा, पण हा आनंद हा तुम्हाला कुठेच मिळणार नाही. हा बघा ना, स्वच्छ सुंदर वाहणारा पर्या. आणि हा पार्टीची जागा आहे.
पार्टीची जागा आहे, पार्टीची जागा आहे.
हो, मगाशी बोललो मी पार्टीची जागा आहे म्हणून. ही सुंदर स्वच्छ वाहणारा पर्या हा कुठेच तुम्हाला अनुभवता येणार नाही. हे बघा, सुंदर असा पर्याचा आपण अनुभव घेतोय.
अमरदादा, काय सांगशील पऱ्यात आल्यानंतर तुझे जुने अनुभव आणि एकंदर कसं वाटतंय पर?
इकडे आल्यानंतर जुन्या आठवणी आठवल्या. पूर्वी आम्ही इकडे खूप फिरायचो आणि बोलत ना खरं बोलतात ना निसर्ग, निसर्गामध्ये राहणं एक खरंच खूप मोठं भाग्य लागतं. ही माझी छोटी बघा कशी मजा करते, बघा उड्या मारते, हो उड्या मारते ना, एन्जॉय करते ना.
तर मंडळी, आपण आता विहीर कशा परिस्थितीमध्ये आहे पावसाळ्यात ते पाहूयात. आता हे बघा, <clears throat> इथे आहे ना, इथे पहिलं या विहिरीमधून पाणी काढायचं आणि या पाटाने पाणी सरळ इथे या ठिकाणी यायचं आणि इथे पाणी जमा व्हायचं. त्यावेळेला बरीचशी लोकं यायची गावी होतो त्यावेळेला, पण आता सगळे स्थलांतर झाल्यामुळे खूप विहिरीचं कमी प्रमाणात वापर होतो. आणि इकडे जर पाहिलं तर बाजूला एकदम घनदाट जंगल आपल्याला पाहायला मिळतंय. आणि या अगोदर मे महिन्याचा जर तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल विहिरीवर, तर तिकडे बिलकुल पाणी नव्हतं. तर आत्ता आपण जाऊन पाहूया कशा पद्धतीने विहिरीची, अरे बापरे, फुल पाणी झालंय भाई, फुल फुल भरलंय पाणी. हे बघा, फुल अगदी सेकंड स्टेपपर्यंत पाणी आलंय आणि खूप खाली खड्डा आहे या बावडीमध्ये. जर तुम्ही ब्लॉग पाहिला नसेल मे महिन्यात तर तोही पहा आणि आत्ताचंही पहा. त्यावेळेला खाली तळापर्यंत पाणी होतं, आत्ता पाणी पूर्णपणे अप झाले, वरती आले, कारण की पऱ्याला पण पाणी आले, पावसाळ्याचा पा पाण्याचा सीझन असल्यामुळे पाणी वरती आलंय. आणि हे मी तुम्हाला दाखवतो, हा विहिरीचा आजूबाजूचा परिसर आहे. बघा जंगल झाले खूप, हे बघा खूप जंगल झालंय. हा समोर दिसतोय तो जितेंद्र बाबूचा शेती आहे, तिथून येणारा पहिला रस्ता होता पण आता बंद केला. तर ही कलकीचं झाड आहे हे. आणि आता त्यानंतर हा बघा, हा आपला पर्या, पर्याच्या बाजूला ही विहीर. हे कोकणातलं समाधान आहे, हे कोकणातलं सुख आहे भाई. खूप धमाल येते, मजा येते. दोन दिवसासाठी आलोय, तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं एक्सप्लोअर करण्याचा मी प्रयत्न करेन. असं आहे सुंदर असं. आणि ही विहीर आपली खूप, बघा ना पाणी किती क्लिअर आणि कमाल आहे, हे तुम्हाला आता पाहिल्यानंतरच कळेल. सो हा असा एकंदर विहिरीचा परिसर होता. आणि आता आपण हळूहळू पुढे जाऊया. संकेत भाई काय बोलतोय, काय विचार कसला चालू आहे काय माहिती, कसल्या गणित कसले जमवतोयस, कसला विचार कसला करतोय, काहीतरी विचार.
हे बघा पर्याची मजा, हे बघा, हे बघा, हे हाय कर, हाय कर तिकडे,
हे बघा, थांबा थांबा, हे बघा भार्गवी आहे, अमरदादाची छोटी आहे, ती फुल धमाल घेते.
बघा आम्ही
आणि इकडे वहिनी बसल्या त्या बघा, त्या वहिनी पण आहेत, मजा घेतात. खरं तर मुंबईला असा अनुभव कमी येतो, हे असं स्वच्छ पाणी मुंबईला कमी प्रमाणात असतं, त्याच्यामुळे छोटी आणि संपूर्ण फॅमिली ते एन्जॉय करते. संकेश पण आहे. आणि हा पर्याचा खालचा भाग आहे आणि हा पर्याचा वरचा भाग आहे. खूप कमाल लोकेशन आहे. याला काय बोलतात? पर्या, पर्या बोल, पर्या, पर्या. ह्याला पर्या बोलतात, पर्या.
परिया Johnny Johnny.
Budget संपला आता. खरी तारेवरची कसरत तर अशी चालू होते.
चला चालू करा.
म्हणजे कसं झालंय, पाऊस पडला त्याच्यानंतर मग पर्याला पाणी आलंय, सगळ्या दगडी कशा हे झाल्यात, काय म्हणतात त्याला आपण आमच्या भाषेत म्हणायचं गेलं मटमटीत झाल्यात, तर त्याच्यामुळे पाय स्लिप होण्याचे चान्सेस खूप असतात.
शेवाळ आले, शेवाळ आले.
हे बघा कशा पद्धतीने चालू आहे.
चल चालू करा. मी पण आहे.
अमरदा पाय सरकतोय काय?
हो, पाय सरकतोय, शेवाळे आलेत ना.
हे बघा वहिनी काठी घेतले, काठी काठीचा आधार घेतलाय.
हे बघ आमची डुबुक करते, डुबुक करते.
आणि आता ग-,
नको रडू चल.
हा बघा अशा पद्धतीने ना बंधारा घातला जातो, याला बंधारा म्हणतात. पण हा छोटासा बंधारा घातलाय, पण पहिला आहे ना मोठ्या प्रमाणात बंधारा घातला, त्याच्यामुळे पाणी साचून राहिलं. तर हा बघा हा बंधारा दिसत असेल तुम्ही पाहिलात तर छोट्या प्रमाणात बंधारा घातलाय.
उडी मार.
तो पहिला बंधारा तिकडे वरती एक असायचा आणि बघा इकडे खाली तो संकेश उभा आहे ना तिकडे एक बंधारा असायचा, त्याच्या-, ज्याच्यामुळे काय व्हायचं की पाणी यायचं ना ते अडून राहायचं या ठिकाणी. आणि इकडे कसं पहिले कपडे पण धुवायचे ना महिला मंडळ, त्याच्यामुळे मग पाणी अडून राहायचं असं. सो हा बंधारा या ठिकाणी घातला जायचा. आणि हा आपला पर्यावरचा ब्रिज आहे.
पाणी पण चालू काय तेच ना.
हा बघा हा पर्या, आणि मी आता ब्रिजवरती उभा आहे आणि ब्रिजवरून मी तुम्हाला पर्याचा समोरचा भाग दाखवतो. आणि हे बघा, ओय हाय,
नदीवरती आता दुपारी. हाय हाय करतो बघ काका.
जेवली का?
हा कर, हाय कर, वरती कर.
इकडे पर्याचा भाग आहे आणि इथून आपण वरून पाहतोय. आणि कमाल अशी हिरवीगार वनराई आणि पर्या आणि निळं शुभ्र आकाश, वा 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 काय कमाल आहे ना. हे बघ सुंदर सुंदर कमाल. नारळाची झाडं आहेत, आंब्याची झाडं आहेत, त्याच्यानंतर मग शुभ्र निळगार हे आकाश, ढग, खूप सुंदर कमाल लोकेशन आहे बघा. आणि हा, हा माझ्या घराकडे जाणारा रस्ता आहे आणि हा आंबा आणि हा, अ, पर्याचा खालचा भाग आहे इकडचा. हा वा-, हा इकडे वाघिवण्याला जाणारा रस्ता आहे इथून. सो असा एकंदर पर्या आहे आपला. तर मंडळी पर्यावरचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत tata bye bye take care. लवकरच दुसरा भाग येईल, म्हणजे दुसरा आपल्या लोकेशन असेल त्याचं मी एपिसोड टाकेन. सो मंडळी इथेच थांबतो, पुन्हा एकदा भेटू नवीन विषय घेऊन नवीन चर्चा करेन. तोपर्यंत tata bye bye take care. काळजी घ्या सगळ्यांनी, सगळ्या नवरात्र जोरदार आनंदात साजरी करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कसा वाटला आमचा पर्या.